लहान मुलं तेरा चौदाच्या वर्षाच्या मुलांना वेगळ्या पद्धतीनं काहीतरी भडकवून, त्यांना काहीतरी शिकवून, त्यांना चुकीच्या गोष्टी सांगून त्यांना अशा गोष्टी करायला भाग पाडतात काही जण आणि मग त्यांच्यावर पोलिसांना ऍक्शन घेता येत नाही, त्यांना जेलमध्ये टाकता येत नाही, त्यांना बालगृहातच पाठवावं लागतं आणि बालगृहात काही एवढी मोठी शिक्षा तिथं करता येत नाही. त्यामुळं आता आपल्याला ते अठरा एकवीस वयोगट हे खाली आणण्याच्या करता मी अमितभाईंना विनंती केलेली आहे की बाबा चौदा वर्षाच्या मुलगा जरी अशा पद्धतीनं वागला आणि तो सापडला तर कायद्यामध्ये काही बदल करून त्यांना पण कडक शासन झालं पाहिजे. त्या पद्धतीनं आपण प्रयत्न करतोय. बघतो मी त्याला किती यश येतंय, कारण दिल्लीला पण या राज्य सरकारच्या कामाच्या निमित्तानं देवेंद्र फडणवीस, मी आणि एकनाथराव शिंदे अनेकदा जातो. आता अधिवेशन पण त्यांचे माझ्या माहितीप्रमाणे एक फेब्रुवारीला सुरू होतं. नवीन अर्थसंकल्प पण येईल, त्यावेळेस पण आमचं जाणं येणं होईल, त्यावेळेस पण मी याच्यामध्ये त्या बाबतीमध्ये पाठपुरावा करणार आहे. परंतु इथं पंधरेवासियांना विनंती करतो मी डिपार्टमेंटला इथं जसं Shardanagar, Vidyanagari Baramati, T C college Baramati इथं थोडं त्यांच्या संदर्भात मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा जाण्या येण्याचा रास्ता त्या ठिकाणी ठेवा. हे इथं राठोड किंवा बिरादार राठोड, मी मगाशी बिरादारांना बोललो, आपण काहींचे ते हे दिले ना मोबाईल बिबाईल ते चोर केलेले, तर इथलं इथलं त्यांनी मला नोट दिलेली होती. आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. माझं काय म्हणणं आहे की कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या नेत्याचा आहे, कुणाचा जवळचा लांबचा काही बघू नका. जर कोणी उडाणपणा करत असतील तर सरळ त्याचा बंदोबस्त करा, काही आपल्याला घेणं देणं नाही. पोरांनी जर नीट त्यांच्या नियमाने वागलं नाही आणि ते चुकीचे वागत असतील तर इथं कॉलेज, इथं अकरावी बारावी, इथं F I S Y T Y पण नाहीये, पण अकरावी बारावीच्या देखील मुलं चुकीचं वागतायत तर मग कुणाचे तरी इथं हे परवाच आहे, नुसतं तू माझ्याकडे का बघितलं मी तुझ्याकडे का बघितलं, अरे काय यांच्या तोंडाला सोनं लागलंय बघितलं का, ही कुठली पद्धत? अहो नववीतलं म्हणजे नऊ पाच चौदा, फार तर एक पंधरा, सहा वर्षाचा गेला तर हे ते आपल्याला अठरा वय लागतं ना, मग ते अठरा वयामुळे तो देखील प्रॉब्लेम होतो. म्हणून आपण त्या गोष्टीचा विचार त्या ठिकाणी करतोय. मी परत बारामतीमध्ये आल्यानंतर त्याच्या संदर्भातलं तुम्ही आणि बिरादार दोघंही हे करा. आणि ते मी आज ड्रोनच्या बद्दलचं उद्घाटन केलं, म्हणजे ती आपल्याकडे पण एक हा अँटी ड्रोन गन ती आपल्याकडे पण एक द्यायला सांगितली आणि तिकडच्या भागात पण एक द्यायला सांगितली. जर ती कमी पडली तर अजून मी डीपीसी मधनं देईन. पण हे सगळ्या गोष्टी हे कंट्रोलमध्ये आल्या पाहिजेत आणि त्याचा पूर्णपणे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातनं ज्या काही गोष्टी लागतील त्या सगळ्या पुरवण्याची माझी तयारी आहे. पण आपण पण त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष घालावं माझी.